ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पोलीस परिमंडळ 3 मध्ये नशेखोरांविरोधात कारवाईचा सपाटा सुरूच आहे. लागोपाठ पाचव्या दिवशी केलेल्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल 108 जणांना नशा उतरेपर्यंत उठाबशा काढायला लावल्या. पोलिसांच्या आक्रमक पावित्र्यापुढे हतबल झालेल्या नशेडींनी कान पकडून स्वतःहून नशाबंदी करण्याची जणू काही शपथच घेतली. 31stच्या रात्री नववर्षाचे जल्लोषात स्वागत करण्याची अवघ्या विश्वाने तयारी केली आहे. मात्र सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी ओल्या पार्ट्या केल्याशिवाय पर्याय नसतो, असा अनेक मंडळींचा दरवर्षीचा क्रम ठरलेला असतो. त्यासाठी हॉटेल्स, बार, फार्म हाऊस, ढाब्यावर मांसाहारासह मद्यपानाचे आयोजन करण्यात येते. मात्र रस्त्यावर उतरून जल्लोष साजरा करणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होताना दिसून येते. अशांकडून इतरांच्या जीवाला धोका निर्माण होण्यासह सार्वजनिक ठिकाणी ध्वनी प्रदूषणासह कायदा, शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असते. अशा रंगेलांना वठणीवर आणण्यासाठी कल्याण पोलीस परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी आक्रमक पाऊल उचलले आहे. परिमंडळ 3 मधील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चौकात नाकाबंदी करण्यात आली. शिवाय मोकळी मैदाने, निर्जन स्थळे आणि रस्त्याच्या दुतर्फा असलेले दुकाने, ढाबे, हॉटेल्सवर पोलिसांनी धडक कारवाई केली. शनिवारी रात्रीपासून रविवारी पहाटेपर्यंत तावडीत सापडलेल्या तब्बल 108 नशेखोरांविरोधात कारवाई करण्यात आली. शिवाय धूम स्टाईलने दुचाक्या उडवणाऱ्या तसेच ट्रिपल सीट दुचाक्या चालवून स्वतःसह सार्वजनिक ठिकाणी पादचाऱ्यांचा जीव धोक्यात घालणाऱ्या एकूण 92 जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितलं आहे.
सर्वांना नमस्कार. मी अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त, झोन 3 कल्याण. 31 डिसेंबरच्या अनुषंगाने कल्याण परिमंडळामध्ये पूर्णपणे पोलीस बंदोबस्त आमचा लावलेला आहे आणि 31 डिसेंबरचं नव वर्षाचं स्वागत करण्याकरता नागरिकांना त्यांच्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये याच्याकरता पोलीस प्रशासन सज्ज आहे. याच्यामध्ये आम्ही बंदोबस्ताचं प्लॅनिंग करत असताना आमच्या जवळजवळ 600 अधिकारी कर्मचारी या पूर्णपणे बंदोबस्तामध्ये असणार आहेत आणि आम्ही हे करत असताना विविध पथक त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्या पथकांमध्ये विशेषतः असेल की जे काही आमचे बीट मार्शल्स असतील, पेट्रोलिंग मोबाईल असेल, या सुद्धा सुसज्ज आहेत. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी नाकाबंदी सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. जवळजवळ दोन्ही शहरामध्ये, कल्याण आणि डोंबिवलीमध्ये 27 ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या मार्फतीने ह्या नाकाबंदी होणार आहे आणि या ठिकाणी आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यासाठी आमचे ब्रेथ अनालायझर आणि अल्कोमीटर सुद्धा आमच्याकडे रेडी आहे. या अनुषंगाने त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी काही मोठे प्रोग्राम्स होणार आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमच्या काही सिव्हिल ड्रेसमधील कर्मचारी अधिकाऱ्यांसुद्धा वॉच असणार आहे की जेणेकरून त्या ठिकाणी कोणतेही बेकायदेशीर कृत्य होता कामा नये, त्याकरताही सुद्धा आमची टीम असणार आहे. त्याचबरोबर इतरही टीम आमच्या पूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज सतर्क असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या विषयीच्या सुरक्षेकरता विशेषतः आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनने 8 टीम बनवलेल्या आहेत आणि या टीमचं तेच आम्ही कामच करून ठेवलेलं आहे की जेणेकरून महिलांच्या विषयी कोणतीही अप्रिय घटना होऊ नये, त्याकरता आमचं पूर्णपणे ह्या टीम्स तयार आहेत. माझे या निमित्ताने कल्याण डोंबिवलीकरांना एकच आव्हान राहील की नववर्षाचं स्वागत अतिशय आनंदाने, उत्साहाने आणि शासनाने जे काही अटी शर्ती नेमून दिलेल्या आहेत त्याचं करावं आणि आपल्याला सर्वांना माझ्यातर्फे आणि पोलीस प्रशासनातर्फे ॲडव्हान्समध्ये नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.